प्रसन्न आणि छान असं वातावरण आहे सकाळी सकाळी. पहा, हे सगळे मोर ओरडतात, मोरांचा आवाज. सकाळी सकाळी मोर ओरडतात आणि मोरांचा आवाज. त्या दाट झाडीमध्ये मोर लपलेले आहेत. समोर दाट झाडी आहे ना मित्रांनो, तिथे मोर लपलेले आहेत. हे कुत्र्यांना वगैरे मोर येत नाही, हे कुत्रे बित्रे खातील ना मोराला, असे शिकार करतील असं त्यांना वाटतं. हे बघा, हे कुत्रे पण फिरतात ना, हे बघा हे कुत्रे फिरतात, हे बघा हे, त्यामुळं ते पण येत नाही आहेत बाहेर, उडून जातात लगेच. त्या झाडीमध्ये, तिकडे त्या झाडीमधनं मोरांचा आवाज येतोय. खूप वेळ झाला मोरांचा गोंगाट चालू आहे. तो मी इकडे आले, म्हटलं चला आपण बाय, मला वाटलं आहेत कुठे, पहा म्याव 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 कसं म्याव म्याव असं ओरडतात ते. आणि मांजर म्याव म्याव, हे म्याव बंद झाले मित्रांनो. पूर्ण मोरच मोर, मोरच मोर, मोरच मोर. तिकडे मोर आहेत, तिकडे मोर आहेत त्या झाडीमध्ये. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope म्हणजे असाल. कृते ब्लॉगची सुरुवात त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मोरांच्या गावात. मी आलेले आहे मोरांच्या गावी. फक्त गाणं ऐकतो, नाचरे मोरा आंब्याच्या वनात, नाचरे मोरा नाच. पण आंब्याच्या वनात नाही आहे, ऊसाच्या, डाळिंबीच्या, सगळ्यांच्या वनामध्ये मोर नाचतो आहे इकडे. पण कसा मला भेटत नाही आहे. त्या झाडीमधनं आवाज येतोय, फार आवाज येतोय मोरांचा. सकाळ झालेली आहे मित्रांनो, हे पहा सुंदर अशी सकाळ झालेली आहे. सूर्यनारायणाचे दर्शन दिलेले आहे, इकडे सूर्यनारायण उगवलेले आहेत. आणि थोडंसं मी उंचावर आहे, खाली वांग्याचा मळा आहे, सुकून गेलेला आहे, त्याला ते आता त्याचं आयुष्य संपलेलं आहे. आणि इकडे छान 2-3 डॉगीचे पिल्लं आहेत आणि 2 डॉगी येतात. आम्ही त्यांना भरपूर खायला देतो, फराळ ते फराळ भरपूर 3-4 टाईम सकाळी. आता त्यांचं फुल पोट भरलेलं आहे, थोड्या वेळाने येतील तेव्हा पण त्यांचं चांगलंच पोट भरलेलं असणार आहे. जरा पण मोर दिसत नाही, बाहेर येत नाही आणि खूप लांब दिसतात, थोड्या वेळ लगेच उडून जातात. कोकिळा पण ओरडते मध्ये मध्ये, बऱ्याच पक्ष्यांचे आवाज आहेत.
कुहू कुहू ओरडतात. छान अशी प्रसन्न सकाळी उंचावरनं पाहते. मोरांचा गोंगाट आलेला, फार भयानक गोंगाट होता म्हणून मी कॅमेरा घेऊन आले. म्हटलं नक्कीच मोर बाहेर खात असतील दाणापाणी, पण अजिबात नाही, बिलकुल नाही. सगळे पक्षी दिसतात. मोर लगेच उडून जातं. मोर उडताना मी पाहिलं ना, खूप छान वाटते असं उडताना मोर सरळ पाय खूप. आणि सगळ्यात मोठा पक्षी वाटतो तो. सगळे एवढे एवढे पक्षी, पण मोर फार मोठे असतात. मला वाटतं किती किलो असतील काय मला अंदाज नाही लागत, पण बरेच मोठे मोर असतात. चला आता आपण जाऊया. आता माझी पूजा वगैरे मी माझ्या पद्धतीची पूजा वगैरे माझी करून झालेली आहे. मागे मोर ओरडतात, मियाव मियाव लागले बघा, मियाव असं वाटलं, मियाव ओला सूर लावतात, मिया ओला सूर लावतात. छान वाटतो. मध्येच कोकिळा. आपल्याकडे मोर नाही आहेत, आपल्याकडे कोकिळा ओरडते बरं का, पण मोर नाही आहेत. असं वाटतं आता मागणं मोर येतील का काय, पण नाही येत. नागदेवतेची प्रतिमा आहे. रात्री आम्ही इकडे वॉशरूमला येतो ना, इकडे बाथरूम आहे तिकडे. मी म्हटलं अरे बाबा खरंच नागदेवता आली की काय. मी स्तब्ध उभी राहिले, पण ते हलत नव्हतं, डुलत नव्हतं. परत एकदा टॉर्च फिरवला, अरे म्हटलं हा तर पाईप आहे. पण असं हे राहून जमत नाही ना शांत. त्याच्यामध्ये आपल्याला तळागाळामध्ये जायची सवय लागलेली आहे. हलते का बघू, चालते का बघू असं म्हणता म्हणता. कालपासून थोडा थोडा इकडे पाऊस येतोय मित्रांनो. 2 दिवस झाले इकडे पाऊस चालू आहे. थोडासा पाऊस येतो. काल थोडा रात्री आला आणि परवा तर दुपारनंतरच आला. पाऊस आहे इकडे, 2 दिवस झाले थंडी सुरू आहे, पाऊस आहे. थोडासा येतो हलकासा पाऊस. रात्री कधी येतो कळतच नाही कधी येतो पाऊस. आपल्या इकडं जमीन काळी जमीन आहे, काळी भंगार नुसती. इकडची जमीन काळी नाही आहे, पण इकडे पाणी आहे. आपल्याकडे पाणी नाही, पण काळी जमीन आपली काळी भंगार आहे, छान आहे जमीन अशी. दम धरते, उशिरा उशीर पाऊस येतो तरी पिकं येतात काळ्या जमिनीमुळे. इकडे असं बरडाची जमीन आहे. हे बघा, हे पण बरडच आहे, पण पाणी असल्यामुळे काय मोरांनी मला वेड लावलंय, मला मोरांनी वेड लावलं, मला कोणी वेड लावलंय? मोरांनी. सारखी बाहेर येते आणि मी बाहेर आले की ते येतच नाही येत. काय असेल ते असं. अशा प्रकारे बाहेर येऊन कशा प्रकारे बाहेर या. आकाश बघा किती छान, आकाशाला लाली जमलेली आहे. पावसाचं वातावरण आहे मित्रांनो हे. रात्री पाऊस येतो आणि रस्ते पण काय छान वाटतात. काय रस्त्यांनी वळण घेतले बघा. ती मका इतकी छान आहे ना, किती छान वाटते. समोर मका आहे. रस्ते छान आहेत, छोटा आहे पण रस्ते छान आहेत. डांबरी काळी कुट्ट डांबर अगदी रस्ता. हे पहा इकडे मका आहे, खूप छान मका आहे ती. अशी फुलात आलेली एकदम सगळी एकदम सरळ अशी. ही दाट झाडी आहे, माहीत नाही इकडे नदी आहे का काय. ते बघा हवा फार येते, वादळ आल्यासारखं हवा आली आणि पक्षी पण उडाले पण मोर नाही उडाला. मक्का आहे इकडे बघा, थांबा दाखवते. पहा काय हवा सुटलेली आहे छान अगदी. ही पहा, ही पहा मका. किती उंच असेल ही मका, 10-12 फूट उंच असेल ही मका. काय कुटी भारी होईल ह्याची जनावरांना. तरी अजून पूर्ण पूर्ण कंस नाही आलेली, कंस छोटी आहेत, आताशी कंस यायला लागलेत. एवढी उंच मका आहे इकडे, है ना. मित्रांनो स्किप न करता व्हिडिओ पाहताय, मित्रांनो स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमच्या मनापूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. छान वाटतं संध्याकाळचं फिरायला आलो बाहेर की. आह काय सुंदर हवा सुटलेली आहे, एकदम छान. दिवसभर एवढं गरम होतंय आणि पहा कसा ध्वज दिसतोय. उंचावर आहे.
आपल्याला घरी आपली गाय व्याली आहे, आपली श्यामा. आपल्या श्यामाला <laughs> मुलगा झाला, अंतुल्या. आपल्या श्यामाला त्रास झाला, तिला डिलिव्हरीमध्ये फार त्रास झाला आणि झाली सुखरूप, म्हणून मला आनंद पण आहे. काही का होईना ती सुखरूप व्हावी हीच आमची धडपड असते. तिला काही का होईना पण डिलिव्हरी मात्र सुखरूप व्हावी. थोडासा त्रास झाला तिला, थोडासा म्हणजे फार त्रास झाला. मी नव्हते तिकडे, मला फोनवर करून सांगितलं. आता मी पण 2 दिवसांनी घरी जाणार आहे. आपल्याला जायचं आहे 2 दिवसांनी. घर सांगितलेलं असं की तिला तिच्या पायाला बांधून वासरू वडून काढावं लागलं असं. आधी डोकं आलेलं बाहेर, मग अहो खूप विचित्र असतं बाई यांचं. काय जन्म आहे गाई आणि बाई, काही वेगळं नाही आहे. त्याच्यामध्ये पिवळा दिसतोय ध्वज, पण भगवा ध्वज आहे. सो म्हटलं बाई आता काय करावं, जायचं आहे आपल्याला पण. म्हटलं बघा ना कसं आपण, तिची काय डेट पण माहीत नव्हती, पण असं आम्ही लिहून ठेवलेलं कॅलेंडरमध्ये शिमगा पाडवा ह्याच्या व्यतिरिक्त येणार नाही. पाडवा होऊन 5 वर्ष झाले, 5 दिवस झाले पाडवा होऊन, 5वा दिवस आहे आज, पंचमी आहे, चैत्र नवरात्रीची पंचमी. आज आपली गाय आली, तर ठीक आहे, असू द्या. सुखरूप आली म्हणजे बस, त्रास झाला तिला, असू द्या. गेल्या वेळेस कालवड झाली ना एकदम आरामशीर, आम्हालाच कळलं नाही. नखे आल्याबरोबर की लगेच ती स्वतःहूनच व्याली. मी काय म्हणते, जर अशा जर्शी गाया असतात ना त्यांना कालवडी होतात ना, सुखरूप होतात, पण त्या आलतुले असतात ना, ते भलते जाड असतात बाई, आईला त्रासच होतो त्यांनी. काय उपयोग आहे असल्या अंतुल्याचा पण. काय आता आपल्याला त्याला दूध बीत पाजून मस्त करायचं त्याला. मला ना हे अशा गाया बिया पाळूशी वाटत नाही मित्रांनो, तुम्हाला मी खरंच सांगते, तुम्ही माझ्या फॅमिलीचा हिस्सा आहात. कशासाठी पाळू वाटत नाही हे जर्शी गाय पाळूशी वाटत नाही, कशासाठी माहिती आहे का? अंतुल्याचं काय करायचं त्या, तो धड शेतीत पण काम करत नाही आणि त्याला 500 रुपयात विकून त्याचं पाप कोणी घ्यायचं? मला वाटतं ह्या गायच नको पाळायला, आपलं काय एवढं नडत नाही त्या गायाविषयी. गावरान गाय आहे दूध खायला, तर गावरान गायचं बैल झालं तर कोणाला कोणी पण घेतो, गाय झाली तरी पण कोणी घेतं. अरे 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 ये ये ये, तो पहा माझा मित्र, मित्रांनो छोटासा मित्र माझा कसा दबतोय बघा. गेला बघा, गेला बघा वरती लगेच. ये ये, छोटंसं पिल्लू आहे, त्या डॉगीला 3 पिल्लं आहेत, छोटंसं पिल्लू आहे. हे पा हे पा हे पा हे पा हे पा हे पा हे पा, दिसतंय का? ये ये, चल चल चल. ते भीते हो. पण खरं सांगू का तुम्हाला, एक कुत्री आहे ना ती, हे बघा तिकडे पण आहेत पिल्ले. थांबा पिल्ले पहा, हे बघा एक आलं बघा, आता दुसरं पण येणे बघा. ते 2 डॉग आहे आणि एक डॉगी आहे, 2 मुलं आहेत आणि एक मुलगी आहे छोटीशी. तुम्हाला सांगायचा मुद्दा म्हणजे ते बघा कसं येतात बघा, कसं शेपूट हलवतं येऊन माझ्याकडे.
त्यांची आई बाहेर गेली आहे आणि हा इकडे एक बसलेला आहे इकडे. आला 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 खाली आला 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 आला. हाय. तुम्हाला सांगू यांचं विशेष नाही येते आता. मित्रांनो, एकदम असं पोट पाट एकदम असं एकदम एकदम अशी झाली ती कुत्री, एकदम अशी आहे. तिकडे यायची ना, मी तिला भरपूर भरपूर फराळाचं टाका, जेवढं आपण खातो ना मी तेवढंच तिला फराळाचं सकाळी दुपार संध्याकाळ सकाळ सकाळ पण द्यायचे. आणि असं करून करून ती थोडीशी लेवल आली जरा बरं, दूध वगैरे तिला पाना फुटायला लागला. आणि मग त्यांचा आपल्यावर किती विश्वास असतो पहा, आणि तो विश्वास जपायचा आपण, कधीच त्यांच्या विश्वासाला तडा जाऊन द्यायचा नाही, तो माणसाचा असो किंवा प्राण्यांचा असो. ती कुत्रीची पिल्लं आहेत ना, ती बाहेर आली की ती त्यांच्यावर ओरडायची. आणि काल बघितलं मला आई कशी मुलांना मारते, मागे येऊ नका, तसं तिने काल केलं. ती मुलं कॉय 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 करत गेली, ती पण चांगली तुडवल्यासारखं करायची पिलांना. म्हणजे ती सांगत होती मागे नका येऊ, जरी मी तिला खायला टाकते ना, माझ्यावर विश्वास नाही आहे. नंतर तिला काय माझ्यावर विश्वास झाला काय माहिती, कालपासून ती पिल्लं घेऊन यायला लागले. मी बसले की माझ्याकडे पिल्ले पण येतात आणि ती पण येते. मग त्यांना मी आतमधलं दूध देते. द्रोण आहे ना, द्रोण आता आपल्या घरचं नाही आहे, माहीत नाही ते दुकानला, मग मी पण जाऊ शकत नाही आहे. द्रोणामध्ये थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी मिक्स करून त्या पिलांना देते, ते त्यांना पण छान वाटतं, सगळ्या काही तृप्त होतात. आणि मग लगेच विश्वासाने ते माझ्याकडे येतात. आणि ती कुत्री पण असं मी बाहेर आली की दोन पाय माझ्या इथे ठेवून अशी उभी राहिली, एकदम मला एकदम भरून आल्यासारखं झालं. आपण एखाद्याचा विश्वास जिंकतो ना, तो कायम टिकून ठेवायचा, मग ते कोणी का असाना. पण आम्ही दोनच दिवस आहोत, नंतर काय माहिती, पण नंतरसुद्धा ती त्याची कृपा, हे निसर्गाचरणी मी प्रार्थना करते की त्यांना तू जप आता. आणि खरंच तो इतरांना किती जपतोय, आपण जपून जपून किती जपणार, पण आपलं एक हे असतं आपलं. बघा दोन किती छान खेळतात तिकडे, मला खूप त्यांना पाहतच राहावंसं वाटतं आणि मी पाहतच राहते त्यांना. खूप छान खेळतात ते दोघं. आणि आपण जरा गेल्यानंतर छपराचं घर आहे असं छपर, त्याच्यामध्ये लगेच घुसून जातात ते. आपण तिकडे गेलो की ते घुसून जातात छपरामध्ये, येतच नाही लवकर बाहेर. मग त्यांची आई ओरडते ना, म्हणून ते बाहेर येत नाहीत. त्यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगते की प्राण्यांचा माझ्यावरचा विश्वास किती आहे. एवढी माणसं आहेत पण कोणाकडे जात नाही आहे, ते माझ्याकडे येतात. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.